नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, M N News मध्ये आपले मनापासून स्वागत.
महाळुंगे पोलिसांचा अजब कारभार. बिल्डरांना अतिक्रमण करून काम सुरू ठेवायची परवानगी द्यायची आणि शेतकऱ्यांच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या बिल्डरचे तीन दिवस सुरू असलेले काम मात्र आम्ही थांबवू शकत नाही आणि तो आम्हाला अधिकार नाही, अशी बिल्डर धार्जिणी भूमिका घेणाऱ्या महाळुंगे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन गीते शेतकऱ्यांची बाजू ऐकून घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे संतप्त शेतकरी यांनी आपली व्यथा पोलीस आयुक्त यांच्याकडे मांडली. खालूम्बरे येथील गट नंबर एकशे आठच्या श्रीमती राधाबाई बापू पवार, पोपट बापू पवार आणि पंडित बापू पवार यांच्या मालकीच्या तेरा हेक्टर शेहेचाळीस आर जमिनीवर हिस्सेदार हे जास्त असल्याने त्यांच्यात अद्याप वाटप झाले नाही. परंतु सदर हिस्सेदारांपैकी काही हिस्सेदारांनी त्यांचे हिस्स्याची जमीन काही लोकांना खरेदी दिलेली आहे. यात सातबारा सदरी मालक असलेल्या लोकांची परवानगी अथवा संमती नसताना भूमी अभिलेख राजगुरुनगर यांच्याकडे खोट्या सह्या आणि खातेदार मयत झाले असताना खोटी माणसे उभी करून खोटी फाळणीबारास अधिकाऱ्यांनी मंजुरी दिली. यात खेडमधील कोणाच्या आशीर्वादाने मूळ शेतकऱ्यांच्या जमिनीवर महाळुंगे पोलीस स्टेशनच्या मदतीने गुंडांकरवी ताबा घेण्याचे काम सुरू आहे. पिढ्यानपिढ्या ताबा आणि मालकी असणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस आणि महसूल प्रशासन न्याय देत नसेल तर आम्ही काय आत्महत्या करायची का, असा उद्विग्न सवाल शेतकरी यांना पडला आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
कुठलाची जमीन बाहेरची माणसं खरेदी करून येऊन दादागिरी करून ताबा घेतात. त्यांच्या सातबारा नाव नाही आहे तरी दहा बारा गुंड आणून आमच्या जमिनीचा ताबा घेतलेला आहे त्यांनी.
पुढे बावड्या.
पोलीस स्टेशन म्हणतात तुम्ही तुमचं पाहून घ्या, आम्ही काय त्याला ताबा हटू शकत नाही. फाळणे बारा सं संपूर्ण चुकीचं आहे, सगळ्या खोट्या सह्या आहेत फाळणे बारावर, एकाचीही सही नाही स्थानिक शेतकऱ्याची.
पोलीस
आम्ही काही थांबू शकत नाही. ते मग कोर्टात आहे, तुम्ही कोर्टात तुम्ही पाहू, आम्ही काय करू शकत नाही.
तुम्ही किती वर्षापासून राहता त्याच्यावर जागेवर? त्या
आम्ही आमच्या आजोबांचा बसून राहते तिथं, आजचे नाही जमीन, आमच्या वडिलांची जमीन तिसरी चौथी पिढी आहे.
कोणाचे बांधकाम चालू त्याच्यावर?
ते कोण कोण आहे तो? संतोष संतोष गावडे, त्याच्या अगरवाल.
संतोष गावडे, अगरवाल.
म्हणजे बिल्डरचं काम चालू आहे काय?
बिल्डरचं नाही आहे जमीन, त्यांनी कंपाऊंड केलं फक्त, आता कंपाऊंडचं काम चाललं आहे. त्याचं अजून सातबारावर नावसुद्धा नाही आहे. त्यांनी घेतली गावडेकडून गुलाब पवार.
आपलं नाव काय? जागेबद्दल काय म्हणणे?
सदर जागा ही आमची वडिलोपार्जित आहे. पूर्ण गट चौतीस एकरचा आहे. त्याच्यातले हे जे आहे, जे साईडला सगळे दिसतात, हे सगळे मूळ शेतकरी, त्याच्यातले बाहेरचे कोणी नाही आहे. हे सगळे मूळ शेतकरी. आजोबा पंजोबा हे एकदम शंभर वर्षापूर्वीची जागा. आता स्थानिक लोकांनी, काही ग्रामस्थांनी जागा विकलेली, काही जागा विकलेली आहे, परंतु ह्या गटाचा फाळणीबारा झालेला नाही. आम्ही ज्यावेळेस फाळणीबारा पाहिला जे वेळेस बाहेरचे स्थानिक लोक किंवा गुंड हे जे आले जागेवरती ताबा.
नाव नंदा गोरख भालेकर, मुक्काम पोस्ट ज्योतिबानगर, तळवडे. मी मला एकही नोटीस न येता यांनी जाग्याची फाळणी कशी काय केली? माझं एकशे आठला नाव असतानाही सुद्धा आज तिथं काम चालू आहे. न विचारता आज पोलीस चौकीत येऊन पोलीस काहीही त्याची दखल घेत नाही आहे. त्यांनी पैसे खाऊन ते अर्ज भरून भरू शकले नाही. मी अर्ज द्यायला आले तर दादांना फोन करून सांगितले. दादा त्यांच्याशी बोलत असतानाही त्यांनी दादांचा फोन चालू असताना त्यांनी काही सुद्धा दखल घेतली नाहीये.
तुमची काय मागणी आहे मग? काय करा काय?
यांचं काम पूर्ण फक्त पोलिसांनी थांबवलं पाहिजे,
नाहीतर ते आंदोलन कर.
नाहीतर आम्ही आंदोलन चालू ठेवणार, काम बंद पाडणार, एका मिरीचे मर्डर होणार.
जागेबद्दल काय म्हणणे आहे?
सदर जागा ही आमची वडिलोपार्जित आहे. पूर्ण गट चौतीस एकरचा आहे. त्याच्यातले हे जे आहे जे साईडला सगळे दिसतात हे सगळे मूळ शेतकरी, त्याच्यातले बाहेरचे कोणी नाहीये, हे सगळे मूळ शेतकरी. आजोबा पंजोबा हे एकदम शंभर वर्षापूर्वीची जागा. आता स्थानिक लोकांनी काही ग्रामस्थांनी जागा विकलेली, काही जागा विकलेली आहे, परंतु ह्या गटाचा फाळणीबारा झालेला नाही. आम्ही ज्यावेळेस फाळणीबारा पाहिला, ज्यावेळेस बाहेरचे स्थानिक लोक किंवा गुंड हे जे आले जागेवरती ताबा घ्यायला, त्यावेळेस फाळणीबारा पाहता ह्या जागेवरती फाळणीबारा हा पूर्णपणे चुकीचा आहे. आमच्या सगळ्या कुटुंबाच्या खोट्याच आहे आणि हे हे सगळं खोटा असून आम्ही पोलीस चौकीला आलो तर पोलिसांचं असं म्हणणे आहे की तुम्ही पहिली भांडणं करा, आम्ही याच्यावरती ऍक्शन घेऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही भांडणं करसाल, ज्यावेळेस तुमचे वाद होईल त्यावेळेस आम्ही हे काम थांबू शकतो, तोपर्यंत आम्ही हे काम थांबू शकत नाही. तर इथं महाराष्ट्र आहे का बिहार आहे हेच काय कळत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे हे जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे, पण हे हे सरकार आम्हाला हे सगळं वातावरण पाहतं हे असं वाटतंय की गुंडांचं सरकार आहे. याच्यावरती महाराष्ट्र सरकारने आणि महसूल मंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी याच्यावरती तातडीने लक्ष घालावा. जर पोलीस जर त्यांना सांगतात ज्या ज्या महिलेचं ज्या ज्या बिल्डरचं सातबाऱ्यात नाव नाही त्याला तुम्ही ताबा घ्यायला परमिशन देताय, तुम्ही काम चालू ठेवा म्हणताय. हे म्हाळुंगे पी I, Mhalunge चौकीचे पी I गीते साहेब आहे, हे त्या समोरच्या बिल्डरला म्हणतात की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा आणि शेतकऱ्यांना म्हणतात तुमचे पुरावे आणा. आज राजरोजपणे रात्रीचं बारा एक वाजता बाहेरनं मशनी आल्यात, पॉकलँड आल्या, तिथं जवळजवळ शंभर एक पोरं आले ते आणि तिथं ताबा घेतात. तिथं गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीची त्यांनी आरारावी चालू केलेली आहे. आम्ही तिथून थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी तिथं शस्त्र, दांडू, दांडे, पिस्तूल आणि आम्हाला धमकावण्याचा किंवा आम्हाला धक्काबुक्की केली. हे आम्ही सगळं पाहता पोलीस स्टेशनला आलो, पण पोलिसांचं असं म्हणणे आहे की आम्ही याच्यात काही हस्तक्षेप करू शकत नाही. ज्यावेळेस तुमची भांडणं होतील, ज्यावेळेस तुमचा गुन्हा दाखल होईल त्यावेळेस आम्ही यात लक्ष घालू. पण हे जे लक्ष घालत नाही, जर तुम्ही संबंधिताला ताबा घ्यायला मदत करताय मग तुम्ही शेतकऱ्याला मदत का करत नाही? याच्यासाठी ही संपूर्ण चौकी मॅनेज झालेली आहे. आणि हे जे सरकार आणि हे जी पोलीस चौकी पैसे घेऊन काम करते याच्यात शेतकऱ्याला कुठेही न्याय भेटत नाही.
त्याच्यासाठी जर आमच्या ह्या ज्या महिला आहे ह्या यांची आत्ता अशी भूमिका आहे की जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. मग पोलीस कधी जागे होणार? आत्महत्या केल्यावरती पोलीस ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार राहतील आणि नंतर आम्हाला न्याय भेटेल का? हीच माझी प्रशासनाला विनंती.
प्रशासनाला काय मागणी आहे आपली?
माझी फक्त एवढीच मागणी, ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावा. त्याच्यानंतर पी आय साहेब जे हे आहे हे असे उडवाउडवीची उत्तरं का देतात याची पण चौकशी व्हावा. आमची घटनास्थळी काम थांबवण्याची मागणी आहे. हे मागणी आम्हाला म्हणतात की आम्ही काम थांबू शकत नाही, पण समोरच्या बिल्डरला सांगतात की तुम्ही काम चालू ठेवा.
याचा अर्थ ते काय ते आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार घडलाय.
याच्या अर्थी याच्या अर्थी की हे यांचं संगनमत मताने झालेलं आहे आणि यांची लागेबांधी देणे घेण्याची लागेबांधी झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यात प्रशासनाने आणि सीपी साहेबांनी याच्यात लक्ष घालावं एवढीच आमची विनंती.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.